तर तडीपार Amit Shah आंना बाळासाहेब ठाकरेंनी आश्रय दिला. गुजरातमध्ये राहू शकत नव्हते तेव्हा ते बाळासाहेबांकडे आलेले असा टोला Sharad Pawar आंनी लगावला होता शहांना आणि त्यावर आता विनोद तावडेंनी प्रत्युत्तर दिले. शहांची तडीपारी ही दरोड्यासाठी नव्हती असं विनोद तावडे म्हणाले.
तुम्हा लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई दसुभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबू यांच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आत्ता आपल्या सगळ्यांना सांगितलं, यांचं एक वैशिष्ट्य होतं की यापैकी कोणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं होतं. तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते.
ही तडीपारी कशासाठी होती? की पाकेटमारी, दरोडा यासाठी नव्हती, तर लष्कर ए तोयबाचा हस्तक स्मगलर सोहराबुद्दीनची गुजरात पोलिसांकडनं एन्काउंटर झाला. त्याविषयी न्यायालयाला असं वाटलं की ही चौकशी चालू असताना गृहराज्यमंत्री असणारे Amit Shah हे गुजरात बाहेर असले पाहिजेत, ज्यात ते नंतर निर्दोषी सुप्रीम कोर्टात सिद्ध झाले.